माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी मंगळवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना पक्षात घेऊन महाविकास आघाडीला धक्का देणाऱ्या भाजपला जोरदार झटका मिळालाय. सूर्यकांता पाटील यांचा नांदेड आणि हिंगोलीसह लगतच्या मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे. त्यामुळे त्यांच्या प्रवेशामुळे या भागातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या ताकदीत मोठी वाढ होणार आहे. सूर्यकांता पाटील यांनी 2014मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता, पण त्यांचं मन भाजपमध्ये रमलं नाही. त्या भाजपच्या स्थानिक पातळीवरील राजकारणाला कंटाळल्या असल्याच्या चर्चा होत्या. त्यांनी भाजपच्या कार्यक्रमांपासून स्वतःला दूर ठेवल्याचं देखील ऐकायला मिळत होतं. त्यामुळे त्या पक्षावर नाराज असल्याची चर्चा सुरू झाली होती. अखेर 2 दिवसांपूर्वी त्यांनी भाजपच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देऊन पुढील राजकारणाचे संकेत दिले. त्यानुसार त्यांनी सोमवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय.